हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे घरातली, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू का, घरात जर पैसा टिकायचा असेल, लक्ष्मी टिकायची असेल, सुखशांती टिकायची असेल आणि घरात यश आणि कीर्ती यायची असेल तर सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहणं, घरात सकारात्मक वातावरण राहणं. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी घरातली निगेटिव्हिटी गेली पाहिजे घरातून बाहेर. त्यानंतर घरात शांततेचं वातावरण हवं. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, तर त्यासाठी आपल्याला अशा काही गोष्टी करायच्या असतात. म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये तुम्हाला जेव्हा वाटतं ना की मी ही गोष्ट केल्यानंतर हे होईल, हे खरंच होईल, असं जेव्हा तुम्हाला वाटतं ना तेव्हा ती गोष्ट खरंच घडणार असते. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहताय, जेवढं तुम्ही सकारात्मक विचार करताय, तितकीच ती गोष्ट तुमच्याकडे आकर्षित होते. त्यामुळे विचार करताना कधीही पॉझिटिव्ह विचार करा, नकारात्मक विचार करू नका. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही हा जो उपाय शेअर करताय तो खरंच आहे का? माझं म्हणणं इतकंच आहे, तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट करताय त्यावेळेस ही गोष्ट होईलच हे जेव्हा तुम्हाला स्वतःला 100% वाटत असतं तेव्हा आजूबाजूचं जे वातावरण आहे ते तुमच्याकडे ते आकर्षित करण्याचा प्रयत्न करतं. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मी यशस्वी होणार आहे, मी सुखात राहणार आहे, माझ्या घरात सगळं व्यवस्थित होणार आहे आणि सगळं छान आहे, असाच विचार करा. तर राहील का, होईल का, जमेल का, हा विचार तुम्ही करू नका. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा मस्त असा उपाय आहे तो, जो प्रत्येकजण करू शकतो, प्रत्येकजण करू शकतो आहे. कारण मला तरी वाटतं काचेची वाटी प्रत्येकाच्या घरात असेल, जाड किंवा बारीक मीठ प्रत्येकाच्या घरात असेल आणि या दोघां गोष्टींसोबत तुम्हाला अजून एक अशी गोष्ट ठेवायची आहे ज्यामुळे घरातली निगेटिव्हिटी जाण्यामध्ये 100% त्याचा वाटा असतो. तर घरातल्या अशा काही कोपरे असतात, अशा काही जागा असतात की जिथे निगेटिव्हिटी भरपूर प्रमाणात असते. जसं की पहिली गोष्ट म्हणजे तुमचं बाथरूम. बाथरूममध्ये घरातल्या 100%पैकी तुम्ही म्हणू शकता की 70% निगेटिव्हिटी ही तुमच्या बाथरूममध्ये असते. त्यानंतर आपल्या घराची दक्षिण दिशा, त्यामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी भरपूर प्रमाणात असते. तुम्ही जर घरात चपला ठेवत असाल तर तिथेसुद्धा निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात असते. तर ती निगेटिव्हिटी, घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी तुम्ही काय करू शकताय, तर तुम्हाला एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे. काचेची छोटी वाटी असली तरीसुद्धा चालू शकते. तर ट्रान्सपरंट असेल तर अगदी उत्तम. फक्त धातूची कोणतीही वाटी घेऊ नका, काचेचीच वाटी घ्या. काच ही पाण्याचं प्रतीक असते. ट्रान्सपरंट काच घेतलीत तर अतिउत्तम.
मीठसुद्धा ठेवताना काचेच्याच बरणीत ठेवावं, कारण ते समुद्रात असल्यासारखं वाटतं. स्टीलच्या भांड्यांमध्ये कधीच ठेवू नये. तर त्यासाठी मी ते काचेची वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जर जाड मीठ उपलब्ध झालं तर अतिउत्तम, अगदी सोन्याहून पिवळं. तर ही वाटी मी पूर्ण मिठाने भरून घेणार आहे. तर बघू शकताय ह्या पद्धतीने मीठ असं भरून घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे का, मीठ हे आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. तुमचं जीवन हे मिठाशिवाय अपूर्ण आहे. आणि मिठाचे असे बरेचसे उपाय आहेत ज्यामुळे म्हणजे तुम्हाला सांगू का, नारायण हे समुद्रात राहतात, नारायणासोबत लक्ष्मी राहते आणि मीठ हे समुद्रातनं येतं, त्याच्यामुळे यांचा खूप जवळचा संबंध आहे. तुम्ही मिठाला जितकं पूजताय, जितकं मानताय, तितकीच लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित राहते. तर मी ते काचेच्या वाटीमध्ये पूर्ण मीठ भरून घेतलेलं आहे. त्यानंतर मी जसं की तुम्हाला आधी सांगितलं की एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या घरातली निगेटिव्हिटी घालवण्यामध्ये तुम्हाला खूप मदत करते, तर ती गोष्ट म्हणजे तुमच्या मसाल्यांमधले पदार्थ. तर ती आहे लवंग. बघू शकताय तुम्ही, इथे स्केच पेनचा हात झाला आहे माझा. तर लवंग, तर ह्या लवंगा तुम्हाला तुम्ही 7 घेऊ शकताय, 5, 7, 11, 21, तुम्ही कितीही प्रमाणात घेऊ शकताय. जर तुम्ही मीठ घेतलेलं आहे तर त्यात तुम्ही कशाही ठेवू शकताय. तर मी या पद्धतीने मिठात ठेवून घेते आहे. ही कोणतीही चुकीची गोष्ट नाही आहे. पहिली गोष्ट मी सांगते की ही कोणतीही चुकीची गोष्ट नाही आहे, ही कोणतीही वाईट गोष्ट नाही आहे. तुम्ही सकारात्मक गोष्टीसाठी हे करताय एवढं लक्षात ठेवा. पॉझिटिव्हिटी ठेवा, पॉझिटिव्हिटी ठेवा, तरच ह्या गोष्टी सगळ्या शक्य होतात. तर या पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे. तर हा बाऊल तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये, त्यानंतर तुमच्या म्हणजे असे काही कोपरे असतात की जिथून आपल्याला रोज कचरा काढणं शक्य होत नाही, तर त्या कोपऱ्यामध्ये, त्यानंतर जिथे तुम्ही तुम्हाला खरं सांगू का, अजून काचेचा बाऊल तुम्ही ना मेन हॉलमध्ये जिथे कोणाचीही नजर जाणार नाही अशा ठिकाणीसुद्धा ठेवू शकताय. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, खरंच फरक पडेल, खूप प्रमाणात फरक पडतो, हे अनुभवलेलं आहे मी. त्यानंतर जिथे तुमचं काम आहे, जिथे तुमचा व्यवसाय आहे तिथेसुद्धा तुम्ही तुमच्या काउंटरवरती हे असं ठेवू शकताय. तुम्हाला खरं सांगू का, ह्या गोष्टीवरती नजर पडली ना तर कोणाची दृष्टही तुमच्या व्यवसायाला लागणार नाही. त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.